आज आपल्या सर्वांकरताच हा अतिशय अभिमानाचा दिवस आहे की छत्रपती शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा जो कोथळा काढला होता त्यावेळी त्यांनी वापरलेली वाघनखं, जो स्वराज्याचा एक मोठा ठेवा आहे, तो व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममधनं Maharashtra शासनाच्या प्रयत्नामुळे आणि विशेषतः आमचे तत्कालीन मंत्री सुधीरभाऊंच्या प्रयत्नामुळे भारतामध्ये आला. गेले काही महिने साताऱ्याच्या संग्रहालयामध्ये तो होता आणि आता विदर्भातल्या जनतेला त्याचं दर्शन घेता यावं याकरता ती वाघनखं नागपूरच्या या संग्रहालयामध्ये आणण्यात आलेली आहेत. माझी सर्वांना विनंती आहे, विशेषतः आमच्या तरुणांना आणि लहान मुलांना विनंती आहे की त्यांनी इथे येऊन या वाघनखांचं दर्शन घेतलं पाहिजे आणि त्यासोबत या संग्रहालयामध्ये अतिशय चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. अनेक मराठाकालीन शस्त्रास्त्र यांचं प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे. कशा प्रकारची शस्त्र होती, ती कशी वापरली जायची, असं सगळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि या व्यतिरिक्त प्राचीन अनेक वस्तूंचा ठेवा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यासोबत आलेल्या लोकांना एक प्रकारे अनुभव मिळावा म्हणून इथे जे आपले मैदानी खेळ आहेत, जे आपले या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ज्या कवायती आहेत, जे आपले विविध प्रकारचे सांस्कृतिक अशा प्रकारच्या आपल्या परंपरा आहेत, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळतील. आणि आपला इतिहास जो स्वराज्याचा इतिहास आहे, जो स्वर्णिम इतिहास आहे, त्याचा एक अनुभव आणि अनुभूती या ठिकाणी पाहायला मिळेल. मी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारजी यांचे आभार मानतो की त्यांच्या विभागाने अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि तमाम विदर्भातल्या लोकांनी येऊन बघितलंच पाहिजे आणि आपला स्वराज्याचा इतिहास समजून घेतला पाहिजे, या दृष्टीनं ही अतिशय सुंदर व्यवस्था करण्यात आलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतोय.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.